नमस्कार, मी शीतल मोहोड देशमुख. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्याकडे मी वर्षभराचे गहू कसे वाळत घालून कसे टिकवते ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हे असे आपण गव्हाचे कट्टे रेडीमेड घेत असतो. कोणी कुठल्या शेतकऱ्याकडून घेते, कोणी दुकानातून घेते. आम्ही हे असे एका किराणा मोठ्या दुकानातून गव्हाचे कट्टे घेतले. हे भोजन सम्राट नावाचे गहू आहेत आणि हे असे कट्टेच्या कट्टे हे सध्या आम्ही असे वर उन्हात वाळत घालायला सध्या आणलेले आहेत. तर आमच्या इथे काय होते, इथे असा खूप हा असा मोठा टेरेस आहे पूर्ण आणि हे अशी बाजूला बिल्डिंग आहे. ही एक बिल्डिंग आणि बाजूला बिल्डिंग, बाजूला आणि बिल्डिंग असल्यामुळे कबुतरांचा खूप त्रास आहे. कबूतर खूप असतात, हे असे लपून बसलेले असतात दोन्ही बिल्डिंगच्या मध्ये आणि आपण काही वाळायला टाकलं की मग त्याचा खूप त्रास होतो. ते खूप घाण करतात आणि ते खूप कसं तरी वाटते आपल्याला त्या गोष्टी नंतर गाळून खायला वगैरे असं नकोसं वाटते. तर हे गहू असे कसे आपण जेव्हा पूर्ण वर्षभर टिकवतो तेव्हा ते कसे स्वच्छ असले पाहिजे आणि त्याच्यामध्ये धुळीचे कण नाही असं काही जायला शक्यतो नको. कबुतरांची घाण वगैरे असली की ते आपल्याला नकोसं वाटते. बरेच ठिकाणी मोठ्या मोठ्या बिल्डिंगवर, मोठ्या मोठ्या घरांमध्ये बरेचसे कबुतरांचा त्रास हा आहेच. त्याच्यामुळे मग आम्ही काय करतो की वर्षभराचे जे गहू आहेत ते वाळवत कशी म्हणजे 1-2 वर्ष आम्ही पूर्ण वाळवत घातले, पण नंतर त्याचा खूप त्रास व्हायला लागला. ते गाळून घ्यावं लागले, ते खूप स्वच्छ करावं लागले. तर त्यासाठी मागच्या वर्षीपासून आम्ही काय करायला लागलो, हे गव्हाचे कट्टे जे आहेत ते आम्ही असे इथे टेरेसवर नेऊन ठेवतो. त्याला काही दिवस अशी पूर्ण चांगली, आमची इथे मी अकोल्यामध्ये राहते, अकोल्यामध्ये खूप जास्ती ऊन असते. एवढं ऊन असते की सगळं म्हणजे अगदी काही 2-3 तासामध्येच खूपसं काही पण वाळत घातलं की ते खूप तापून येतं, अगदी खूप गरम होऊन येतं. तर त्याच्यामुळे आमच्या इथे उन्हाचा काही प्रॉब्लेम नाहीच आहे. टेरेस पण खूप तापतो आणि वरून पण अशी खूप ऊन लागते. त्याच्यामुळे काही वाळण घातलं की ते लगेच वाळून येते. म्हणजे 1-2 दिवस जरी काही आपण वाळायला ठेवलं तर ते एकदम छान पटकन तयार होऊन जाते, कडक वाळून जाते बिलकुल. तर मग आम्ही हे जे गव्हाचे कट्टे आहे हे असे वर काही दिवस वाळत घालतो आणि हे असे सरळ उलट सरळ उलट करत जातो. म्हणजे हे पूर्ण असे टेरेस तापतो, त्याच्यामुळे खालची बाजू गरम होते आणि वरून ऊन लागतं त्याच्यामुळे वरची बाजू गरम होते आणि ते असे असे हे फिरवत राहतो.
त्याला रोज सकाळी सरळ उलट करत जायचे. या बाजूला असेल तर त्या बाजूला परतवायचे. असे रोज सकाळी हे साधारण असे आम्ही याला 7 ते 8 दिवस अशी ऊन देतो. म्हणजे हे असे छान पूर्ण हे कट्ट्यातले गहू असे पूर्ण गरम होऊन येतात आणि त्यामुळे काय होते की हे गहू असे खूप छान स्वच्छच राहतात आणि हवाबंद पॅक राहतात. त्याच्यामुळे हे गहू असे छान वर्षभर आपले मस्त टिकतात. कुठलीच याच्यात काडी कचरा जात नाही, धूळ जात नाही, कबूतरची घाण जात नाही, काहीच होत नाही. आणि कबूतर कसे आहे, गहू वाळत टाकले की ते येतातच. इतर काही वाळवण टाकलं की ते त्रास देत नाही, पण गव्हाला ते खूप त्रास देतात. त्याच्यावर जाऊन बसतात, घाण करतात. कितीही उन्हात टाकले तरी पण ते थोडंसं 4 वगैरे वाजले की बरोबर ते म्हणजे त्याच्यावर बसायला ते जातातच. खूप कडक उन्हात 1-2 वाजताच्या उन्हात बसत नाही, पण ते नंतर बसतातच. पण ते गहू असे हे असे जर आपण हे कट्टं फोडून बघितलं तर याच्यामधले गहू इतके गरम होऊन जातात. म्हणजे आपल्याला असं सुरुवातीला आम्हालाही वाटलं होतं की बा हे वर्षभर टिकतील की नाही, गरम होतील की नाही. पण जर आपण जेव्हा कट्टं फोडून बघतो तेव्हा हे याच्यातला गव्हामधला एकूण एक दाणा पूर्णपणे सगळीकडून हा असा खूप गरम होऊन आलेला असते. असं जर ऊन आपण 7 ते 8 दिवस दिलं तर हे गहू म्हणजे न पूर्ण असे पसरून टाकण्याऐवजी असे जरी तुम्ही कट्ट्यात वाळवले तरी पण ते खूप छान गरम होऊन हवाबंद पॅकबंद असे हे कट्टे राहतात आणि हे वर्षभर गहू छान टिकतात. आणि हे असे आपल्या घरामध्ये 7-8 दिवसांनी खाली आणायचे आणि एका बाजूला घरामध्ये एकावर एक थप्पी मारून ठेवून देतो. म्हणजे हे वर्षभर आम्हाला याची काळजी राहत नाही. म्हणून मला असं वाटलं की मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा, म्हणजे तुम्हाला देखील असं त्याच्याशी गहूची जे दरवर्षीचं आपल्याला टेन्शन राहते, असे हे वर्षभर गहू छान टिकतात. म्हणून तुम्ही पण यावर्षीपासून असा एक प्रयोग नवीन चालू करा आणि वर्षभर छान टेन्शन ह्या गव्हाचं राहत नाही आणि अगदी स्वच्छ असे गहू आपल्याला डायरेक्ट दळणाला देता येईल असं हे भोजन सम्राट कंपनीचे गहू पण असतात. आणि असे वाळवण घातल्यामुळे त्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा काडी कचरा जात नाही. आणि तुम्हाला ही पद्धत नक्की आवडली असेल तर तुम्ही शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. ही पद्धत वापरून पहा आणि टेन्शनमुक्त व्हा.